मराठवाडा म्हटलं की दुष्काळ हे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीलाच पुजलेला असतो. मात्र अशाही परिस्थितीत मराठवाड्यातील शेतकरी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून आपली शेती फुलवत असतात. असाच प्रयोग केलाय जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्याने. आपल्या अर्धा एकर खडकाळ जमिनीवर 200 अंजिराची झाडे लावून यातून तब्बल 1.5 ते 2 लाखांचं उत्पन्न जालन्यातील शेतकऱ्याने घेतलंय. पाहुयात कसं केलं या शेतकऱ्याने अंजीर शेतीचं नियोजन.
पहिलं तर माझा नमस्कार. मी मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझं नाव सुधाकर भागोजी आदुडे. मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये मी शिवारामध्ये या अंजीर पिकाची शेती घेतली आणि त्यालाच एक लागून आंतरपीक म्हणून कपाशी घेतली. तर आता अंजीर असं आहे की अंजीर मी हे कलम हे 52 रुपयाला मिळालेली मला ही जाग्यावरून. मग त्याच्यात आणण्याचं भाडं ते धरून मला इथपर्यंत ती 60 ते 62 रुपयाला पडलं इथे इथपर्यंत येऊस तर. आणि उत्पन्न म्हणलं तर मी ह्याच वर्षी घ्यायला लागलो याला. तर ह्या वर्षी गावातच भाजी मंडी असल्यामुळं मी गावातच याची मार्केटिंग करतो. तर याला शहरी भागात जर नेले तर हेच अंजीर 150 रुपये किंवा 160ने असं विकल्या जाते. पण हे गावात ग्रामीण भागात असल्यामुळं हे कोणाला एवढी याची माहिती नसल्यामुळं गावातच 80 रुपये किलोनी आम्ही विकतो. नाही, हे झिरो बजेटचं शेती आहे अंजिराची. याला खर्च म्हणजे लागवडीचाच खर्च आणि शक्यतो याला खत हे घालणं योग्य नाही ठरत. याला शेणखत दिलेलं आहे आपण, गावरान गाईचं खत. पाणी याला 15 दिवसातून एकदा दिलं तरी चालतंय. म्हणजे नेहमी जसं आपल्याला दुसऱ्या पिकाला मोसंबीला याला जितकं पाणी लागतंय तितकं पाणी याला लागत नाही. याला कमी पाण्यात येतं आणि खडकाळ जमिनीत जास्त येतं. माझा अनुभव आहे. कारण की इकडून थोडं क्षेत्र माझ्यावालं भारी थोडं, तर त्या क्षेत्रामध्ये अंजीर जेवढं पाहिजे तेवढं पोसत नाही. आणि जे खडक जमीन आहे त्याच्यामध्ये अंजीराला जसं पाणी दिलं आपण तितकं त्याला चांगलं अंजीर पोसतं. याला एका झाडाला सरासरी 10 किलो निघल. माझ्याकडे थोडं क्षेत्र कमी असल्यामुळं मी 6 बाय 12वर लागवड केली.
जमिनीचे क्षेत्र कमी व खडकाळ जमीन असलेल्या आधुडे यांनी आपल्या शेतीमध्ये केवळ अर्धा एकरमध्ये 200 अंजीर झाडांची लागवड केली. आता या अंजीर झाडांवरती प्रति झाड 10 किलो प्रमाणे माल असून याची गावातीलच मंडीमध्ये 80 ते 100 रुपये प्रति किलो या दराने विक्री केली जाते. यातून त्यांना 1.5 ते 2 लाखांचं निव्वळ उत्पन्न मिळतंय. Local18साठी जालन्याहून नारायण काळे.